मध्ये भेंड्याच्या काचऱ्या करणार आहोत, म्हणजे भेंड्याची कांदा घालून काचऱ्या असे मी करणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे मी आता पाव किलो भेंडे छान धुवून पुसून चिरून असे घेतलेत. अगोदर चिरून ठेवलेत, कारण ते ओले वगैरे असतात म्हणून मग ते पुसून बिसून सगळं करून आधी चिरून ठेवलेत. त्यानंतर हा मी कांदा घेतला आहे, एक मोठा कांदा, ओली मिरची, हळद, मोहरी, जिरं, हिंग आणि आमचूर पावडर घालणार आहे, कारण भेंडे बुळबुळीत होतात म्हणून त्याच्यासाठी आपण लिंबू किंवा कोकम किंवा चिंच म्हणजे असं काहीही टाकतो. मग आज मी आमचूर पावडर घालणार आहे, मीठ आणि किंचित साखर, एवढ्याचं साहित्य आहे. आता प्रथम मी काय केलं आहे तर तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं की त्याच्यात मोहरी, जिरं, मोहरी टाकची फोडणी आपण नेहमीप्रमाणे रेग्युलर फोडणी करून घेणार आहे. जरा वेगळ्या चवीची भाजी कांदा घालून. आज टोमॅटो घातला तरीही चालतो, पण टोमॅटो घातला तर मग इतर काही आंबट घालायला लागत नाही, तेवढा आंबटपणा बास होतो. मग भेंडे आपले बुळबुळीत होत नाहीत. किंवा भेंडे बुळबुळीत होऊ नये म्हणून आधी जरी भाजून घेतले, नुसते असे परतून घेतले तरी चालतात. पण ही कृती सोपी आहे म्हणून तुम्हाला मी डायरेक्ट ही कृती दाखवते, मी डबल उद्योग नको म्हणून. नाहीतर काही ठिकाणी भेंडे अगोदर भाजूनही घेतात थोडे परतून. तर जिरं मोहरी घातले, जरी कांदा असला तरी फोडणीत हिंग हवा. नंतर आता ही मी ओली मिरची टाकणार आहे. ह्या ओल्या मिरच्या मी मोठ्या टाकायचं कारण असं असतं, आपल्या घरात लहान मुलं सुद्धा खाणारी असतात, मग भेंडे आणि हे सारखं दिसतं म्हणून मग ती काढता यावी यासाठी मी भेंडा आहे मिरची मोठी चिरून टाकली आहे. आपण पटकन लहान मुलं सुद्धा काढू शकतात, कारण आपण डब्यात वगैरे ही भाजी देतो, मग मुलांना पटकन काढता येत नाही, तिखट लागतं. आणि डब्यासाठी सुद्धा ही भाजी सुकी आणि छान होते. थोडी आता मी हळद टाकणार आहे. कांदा पटकन लावण्यासाठी म्हणून एक चिमूट मीठ टाकणार आहे. आणि कांदा पटकन आपला परततो, व्यवस्थित रंग येतो त्याला. हे बघा, आता मिरचीचे तुकडे मोठे असले की लहान मुलं सुद्धा काढू शकतात बाजूला, म्हणून मोठे तुकडे टाकले. झाकण ठेवते.
तर आपला कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे बघा, चांगला बावला आहे. आता त्याच्यावर मी भेंडी टाकणार आहे. अगदी सुकी घेतलेली आहे, म्हणजे ओली असली तर भेंड्यांना चिकटपणा होतात, भेंडे चिकट होतात, तार सुटते त्यांना. म्हणून भेंडे अगदी धुवून चांगले सुकवून मगच चिरायचे असतात. भेंडा ओला राहिला तर त्याला नक्की चिकटपणा तार येते. तर हे भेंडे आपल्या अजिबात तार येणार नाही त्याला. आता मी तुम्हाला दाखवते. आमचूर पावडर किंवा लिंबू किंवा म्हणजे असं काही आंबट टाकलं की मग त्या भेंड्यांना तार सुटत नाही, चांगले खळखळीत भेंडे होतात. आता आपल्याला ते भरपूर वाटत आहेत, पण थोड्या वेळानं बघा किती कमी होतील ते बावले की. ही भाजी मुलांना खूप आवडते डब्याला. त्याला झाकण ठेवते एक मिनिटभर. बघा आता आपली ही भाजी पण छान परतून घेतली आहे. तर मी त्यावर थोडीशी आमचूर पावडर टाकणार आहे, म्हणजे आपले भेंडे बुळबुळीत होणार नाही. हातानं टाकणार आहे, कारण चमच्यातून आपल्याला अंदाज येत नाही. लिंबाऐवजी लिंबू कोकम काही टाकून चालतं. तर तुम्हाला इथे ही तार सुटलेली वाटते, पण ती जाईल सगळी आंबट घातल्यामुळे. पण आधी लगेचच घालून जमत नाही, एक वाफ काढल्याशिवाय घालायची नाही. तर हे सगळं जाईल, तार आपली सुटलेली आहे ती अजिबात बुळबुळीत होणार नाही. हे बघा आपली भाजी आता कशी खळखळीत झाली ती, अजिबात बुळबुळीत वगैरे झालेली नाहीये. आता आपण त्याच्यात मीठ घालणार, चवीप्रमाणे मीठ. भेंड्याच्या भाजीत मीठ नेहमी बेताचं टाकायचं, कारण भेंडे बावतात आणि कमी होतात. त्याच्यामुळे भेंड्याच्या भाजीत मीठ घालताना अगदी हात व्यवस्थित ठेवायचा.
किती झटकन कृती आणि सोपी पद्धत दाखवली आहे बघा. भेंडे बुळबुळीत होतात, मुलं खात नाही अशी बऱ्याच पालकांची कटकट असते, म्हणून आता मी ही तुम्हाला भाजी दाखवली. बघा, अजिबात आपली भाजी आता बुळबुळीत झालेली नाहीये. जरा वाफवली की आपली भाजी झाली. बघा, आपली सुंदर अशी भाजी खाण्यासाठी तयार आहे. पोळी, भाकरी, भात कशाबरोबरही चालेल. मुलांना डब्याला तर ही भाजी नक्कीच आवडेल. हे बघा, मिरच्याचे तुकडे मोठे आहेत, त्याच्यामुळे तेही काढू शकतात मुलं. भेंड्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली, किती झटकन आणि कशी केली हे बघा. अजिबात बुळबुळीत न होता असे भेंडे झालेले आहेत आपले. त्याच्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचेही व्हिडिओ बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला भेंड्याच्या भाज्या वेगळ्या वेगळ्या प्रकारांना दाखवलेल्या आहेत, त्याही बघा. आणि माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबलत की तुम्हाला माझ्या पुढच्या येणाऱ्या सगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. त्याच्यामुळे बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.